आम्हाही महाराष्ट्रातील बंजारा समाजाला या सरकारनं एस टीचं आरक्षण तात्काळ लागू करावं. या संबंध महाराष्ट्रातील ज्या ज्या आमदार खासदारांनी आम्हा बंजारा समाजाला एस टी अनुसूचित जमातीसाठी प्रवेश करा म्हणून ज्या आम्हाला पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आमदार खासदारांनी जो आम्हाला पाठिंबा दिला आहे, ते पाठिंब्याला आपण तशी शिफारस आपण सन्माननीय केंद्र सरकारकडे करावी, ज्यामुळं आम्हाला येणाऱ्या काळामध्ये एस टी आरक्षण एस टीचं आरक्षण मिळेल. आणि जर सरकारनं आमचं अंत पाहू नये, येणाऱ्या महिनाभरामध्ये जर सरकारनं आमच्या मागण्या हिवाळी अधिवेशनात हिवाळी अधिवेशनामध्ये नाही मांडल्या, नाही घेतल्या, या आमच्या मागण्यावर जर सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये जर यावर ठोस भूमिका नाही घेतली, यावर जर ठोस निर्णय नाही घेतला, तर संबंध महाराष्ट्राच्या वतीनं मी एक बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून, मी एक बंजारा समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सरकारला आवाहन करतो की संबंध बंजारा समाजाच्या वतीनं मंत्रालयासमोर ल याडी धडधडी ही आंदोलन आम्ही राबवणार आहोत. याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी. धन्यवाद.
जय.